हां, चला मुलांनो, चला करू घरचा अभ्यास. पहिलीचा इंग्रजी विषयाचा आजचा आपला दिवस 25वा आहे. आपण कॅपिटल Q आणि स्मॉल q अक्षराची ओळख व लेखन करून घेणार आहोत. तर सर्वप्रथम काय करायचं, तुम्ही मोबाईल लांब ठेवायचा, 4 लाईनची वही, पेन्सिल, इरेजर घेऊन घरचा अभ्यास करायला आपल्याला बसायचं आहे. ओके. तर मुलांनो, सगळे मूळ अक्षर आपले शिकून झालेत, फक्त एकच अक्षर राहिले. कोणतं? क्विल. क्विल. हां, चला फास्ट आपण रिव्हिजन करू. Capital E, small E, capital V, small V, capital C, small C, capital H, small H, capital L, small L, capital P, small P, capital R, small R, capital J, small J, capital B, small B, capital U, small U, capital D, small D, capital G, small G, capital I, small I, capital N, small N, capital M, small M, capital O, small O, capital S, small S, capital A, small A, capital Y आणि हे आहे आपलं small Y, capital T, small T. आज आपण अक्षर शिकणार आहोत Q. कोणतं अक्षर आहे हे? Q. कोणतं आहे? Q. Capital Q, small Q, capital Q आणि हे आहे small Q, capital Q, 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 small Q, capital Q आणि हे आहे आपलं स्मॉल Q. तर मुलांनो, तुमच्यासमोर मी कॅपिटल Q आणि स्मॉल Q लिहून ठेवलेलं आहे. तर आपल्याला मोजायचं आहे कॅपिटल Q किती आहेत आणि स्मॉल Q किती आहेत. तर आता आपण पटकन मोजूयात. तर कॅपिटल Q किती आहेत बघा बरं, 1 2 3, 3 कॅपिटल Q आहेत. आणि स्मॉल Q किती आहेत? 1 2 3. स्मॉल Q सुद्धा 3 आहेत आणि कॅपिटल Q सुद्धा 3 आहेत. 1 2 3 कॅपिटल Q झाले आणि 1 2 3 स्मॉल Q झाले.
कॅपिटल Q किती आहेत? 1, 2, 3. स्मॉल Q किती आहेत? 1, 2, 3. पुढचं आपलं अक्षर आहे Q. कोणतं अक्षर आहे? Q. चला वाचत लिहू. Q, Q. हे कॅपिटल Q आहे आणि हे स्मॉल Q आहे. Q Q Q Q Q Q Q Q Q. थोडंसं गोल काढायचं, वरून एक असं एक येस काढायचं त्याला. हे बघा मी कसं काढते हळूच बघा. हे बघा, हे पेन वर नेला मी आणि वरून खाली आणायचं आणि मध्ये एस काढायचं, पण एसचं शेपूट थोडं बाहेर काढायचं. हे बघा मी असं गोल काढला, पेन वर नेला आणि वरून एस काढत खाली आणला. हां, येस. आणि हे Q. हे बघा, Q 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 Q. Q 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 Q. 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 Q.
Q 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 Q. Light गेली की रे बाळांनो? Q हे अक्षर नेहमी एकटं कधीच येत नाही, ते लेख भित्र असतं. सगळ्यात भित्र अक्षर कोणतं आहे? Q. क्यूला कुठंही कोणत्याही शब्दात यायचं असलं तर Q काय करतं? यूला घेऊन जातं सोबत. कुणाला घेऊन जातं? यूला. ह्या दोघांची जोडीच आहे. कुणाकुणाची? Q आणि यूची. क्व, ह्यांचा दोघांचा आवाज कसा होतो? क्व. या दोघांचा आवाज कसा होतो? क्व. आणि हे आहे आपलं ई. आईचा आवाज काय? ई. आणि हे ल ल ल. कोणता शब्द तयार झाला मग? क्व ई ल, क्विल. चला आपण लिहूयात. क्व ई ल, क्विल. क्व ई ल, क्विल. क्व ई ल, क्विल. क्व ई ल, क्विल. क्व इल ल, क्व ई ल, क्व ई ल, क्विल. क्व ई ल, क्विल. क्व ई ल, क्विल. क्व ई ल, क्विल. क्व इल ल, क्विल. क्व ई ल, क्विल. क्व ई ल, क्विल.
Q E L quill. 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 Okay.